बदलापूरमध्ये घटना घडली, अतिशय निंदनीय आहे. 3.5-4 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय, त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन, जनप्रक्षोभ माजतोय. स्थानिक जनता, पालक उत्स्फूर्त आंदोलन करतायत, त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते. मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या. त्या 3.5 वर्षाच्या किंवा 4 वर्षाच्या मुलीचा त्या गेल्या 8-10 दिवसामध्ये कसा छळ झाला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला 12-12 तास, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघायला लागते 12-12 तास. म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे, संवेदनाहीन शासन आहे. त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्स्फूर्त आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला, अश्रुधूर केली, त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं. म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का? आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे यांच्या काळामध्ये. महिलांवरती अत्याचार, गुन्हेगारी वाढते. आणि आता आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी जवळपास 10-12 हे असे डान्स बार आहेत. मध्यंतरी डान्स बार बंद करण्याची सरकारने काढलं, पण आता अगदी जोरजोरात चालू आहेत. हे अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.